बेसुमार पाणी वापरावर लगाम बसावा आणि वापराप्रमाणेच देयकाची आकारणी व्हावी या उद्देशातून ठाणे महापालिका प्रशासनानं शहरातील नळजोडण्यांवर बसवलेली जलमापकं चोरून नेण्याचे प्रकार सुरू असल्याची माहिती पुढे आली आहे. गेल्या 7 वर्षांमध्ये 3155 जलमापकांची चोरी झाली असून या चोरट्यांमुळे नवीन जलमापकांसाठी पैसे भरावे लागत असल्यानं नागरिक मात्र हैराण झालेत. तसंच या चोऱ्यांमुळे पालिकेची डोकेदुखी वाढत असल्याचंही चित्र आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात दररोज 585 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होतो. नळ जोडणी धारकांकडून ठराविक रक्कम देयकापोटी घेण्यात येत होती. यामुळे काही नागरिक पाण्याचा बेसुमार वापर करताना दिसून येत होते. अनेक ठिकाणी रस्ते आणि वाहनं धुण्यासाठी नागरिक पाण्याचा वापर करत होते. ठाणे महापालिकेच्या सर्वसाधारण सभांमध्येही यासंबंधीचे मुद्दे उपस्थित झाले होते. त्यावेळेस असे प्रकार रोखण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी लोकप्रतिनिधींकडून करण्यात आली होती. यामुळे बेसुमार पाणी वापरावर लगाम बसावा आणि वापराप्रमाणेच देयकाची आकारणी व्हावी या उद्देशातून ठाणे महापालिका प्रशासनानं शहरातील नळ जोडण्यांवर जलमापक बसवण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार 2019 मध्ये शहरातील नळ जोडण्यांवर जलमापके बसवण्यास सुरुवात झाली. ठाणे महापालिका क्षेत्रात 1,13,328 नळ जोडण्या असून आतापर्यंत 1 लाखाहून अधिक नळ जोडण्यांना पालिकेनं जलमापकं बसवली आहेत. तसंच नळजोडणी धारकांकडून जलमापकाद्वारे देयकांची वसुली करण्याचं कामही सुरू केले. परंतु जलमापकं चोरीला जाण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढू लागल्यानं पालिकेची डोकेदुखी मात्र वाढली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
राज्यातील पोलीस दलासाठी सर्वात मोठी स्पर्धा असलेल्या महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धा 12 वर्षानंतर पुन्हा एकदा ठाणे शहरात आयोजित केल्या जाणार आहेत. या स्पर्धेत राज्यभरातील सुमारे 3500 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभाग घेणार आहेत. हॉकी, फुटबॉल, धावणे, जलतरण, बॉक्सिंग यांसारख्या 18 स्पर्धा ठाण्यात भरवल्या जाणार आहेत. 22 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत या स्पर्धा होणार असून या स्पर्धेचं उद्घाटन 27 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. राज्यातील पोलीस दलात अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी खेळाडू आरक्षणातून भरती होतात, तर काही पोलीस अधिकाऱ्यांना खेळाची आवड असते. राज्यातील सर्व पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धांमध्ये हजारो पोलीस कर्मचारी त्यांच्या पोलीस दलाचं प्रतिनिधित्व करत असतात. यावर्षी ठाणे शहरातील साकेत मैदानात या क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा 22 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत होणार आहे. यापूर्वी ही स्पर्धा 2013 मध्ये ठाण्यात आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत हॉकी, फुटबॉल, जलतरण, बास्केटबॉल, शरीरसौष्ठव आणि धावणे अशा एकूण 18 क्रीडा स्पर्धा होणार आहेत. यातील काही स्पर्धा या साकेत मैदानावर होणार आहेत, तर काही स्पर्धा ठाणे पोलिसांच्या सिद्धी सभागृह पोलीस कवायत मैदानात होणार आहेत. या स्पर्धांमध्ये राज्यभरातील सुमारे 3500 पोलीस खेळाडू सहभागी होणार आहेत. या स्पर्धा 22 फेब्रुवारी पासून सुरू होणार असल्या तरी त्याचं उद्घाटन 27 फेब्रुवारी रोजी होणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. स्पर्धेच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहण्याची शक्यता आहे. स्पर्धेत विजेते झालेल्यांचा पारितोषिक देऊन गौरवही केला जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी भाजप करत असल्यानं शिवसेनेनेही ठाणे महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी कंबर कसली आहे. या निवडणुका महायुतीत लढल्या जाणार की नाही याबाबत सध्या चित्र स्पष्ट होत नसलं तरी भाजप शिवसेनेत या निमित्तानं संघर्षाची ठिणगी आतापासूनच पडल्याचं स्पष्ट झाले. ठाणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकींसाठी शिवसेनेनं जोरदार तयारी सुरू केली आहे. नुकतीच शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, महिला आघाडी पदाधिकारी तसंच विविध स्तरांवरील कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक काल पार पडली. ही बैठक केवळ चर्चा करण्यापुरती मर्यादित राहिली नाही, तर तिचं रूपांतर एका भव्य मेळाव्यात झालं. या बैठकीत प्रभाग, विभाग, वॉर्ड आणि शाखा पातळीवर संघटनात्मक बांधणीला अधिक बळकटी देण्यावर भर देण्याबाबत शिवसेनेची सदस्य नोंदणी मोहीम प्रभावीपणे राबवून पक्षाचा विस्तार आणि जनसंपर्क अधिक बळकट करण्याबाबत रणनीती ठरवण्यात आली.
कार्यकर्त्यांनी आपल्या परिसरातील नागरिकांपर्यंत जाऊन शिवसेनेच्या कार्याची माहिती द्यावी, त्यांना पक्षात सामावून घेण्याचा आणि घराघरात शिवसेनेचा विचार पोहोचवण्याचे निर्देश शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख खासदार नरेश म्हस्के यांनी दिलेत. आनंद दिघे यांच्या विचारसरणीचा वारसा चालवणारे आणि ठाण्याचा तसंच संपूर्ण महाराष्ट्राचा विकास करणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यात उल्लेखनीय प्रगती झाली आहे. अनेक लोकोपयोगी योजना आणि कामं करण्यात आली आहेत. या सर्व कामांची माहिती अधिकाधिक ठाणेकरांपर्यंत पोहोचवण्याची आणि 24 तास जनसेवेत कार्यरत राहून लोकांच्या मनात शिवसेनेची ताकद आणखी दृढ करण्याची जबाबदारी यावेळी पदाधिकाऱ्यांना देण्यात आली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या 10वीच्या परीक्षेला उद्या 21 फेब्रुवारीपासून सुरुवात होत आहे. परीक्षा सुरळीत पार पाडावी यासाठी शिक्षण विभागाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यात 338 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे. 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी यंदा जिल्ह्यातून 1,21,244 विद्यार्थी 10वीच्या परीक्षेला बसले आहेत. मागील वर्षी 2023-24 या शैक्षणिक वर्षाकरिता ठाणे जिल्ह्यात 340 परीक्षा केंद्रांवर जिल्ह्यातील 1,21,022 विद्यार्थी 10वीच्या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. यंदा विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली असून ठाणे जिल्ह्यातील 1,21,244 विद्यार्थी 338 परीक्षा केंद्रांवर परीक्षा देणार आहेत. यापैकी ग्रामीण भागात 60 तर महापालिका क्षेत्रात 278 परीक्षा केंद्र असणार आहेत. जिल्ह्यात 10वीच्या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाकडून 6 भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. तालुका तसंच प्रत्येक महापालिका स्तरावर प्रत्येकी 2 बैठ्या पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. परीक्षा केंद्रांवर या पथकांचं विशेष लक्ष असणार आहे. महसूल विभागाअंतर्गत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. या व्यतिरिक्त जिल्हा स्तरावरील खाते प्रमुख यांनी परीक्षा केंद्रांना भेटी देण्यासंदर्भात नियोजन केलं आहे, अशी माहिती माध्यमिक शिक्षण अधिकारी ललिता दहितुले यांनी दिली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील पाणी टंचाईच्या समस्येवर मात करण्यासाठी तसंच पुढील 30 वर्षातील वाढत्या लोकसंख्येचा विचार करून पालिकेनं 4 स्रोतांमधून 300 दशलक्ष लिटर वाढीव पाणी मिळवण्यासाठी जलसंपदा विभागाकडे पाठपुरावा सुरू केलाय.
यानुसार पालघर जिल्ह्यातील सूर्या, देहरजे धरणांमधून प्रत्येकी 100 दशलक्ष लिटर तर मीरा भाईंदर शहराला सूर्या धरणातून पाणी उपलब्ध होताच या शहराला स्टेम आणि MIDC कडून होणाऱ्या पाणी पुरवठ्यातील 100 दशलक्ष लिटर पाणी ठाणे शहराला हवं आहे. त्यासाठी पालिका प्रशासनाच्या राज्य शासनाच्या पातळीवर हालचाली सुरू आहेत. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख आहे. शहरासाठी प्रतिदिन 616 दशलक्ष लिटर इतका पाण्याचा कोटा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज 585 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होत आहे. त्यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून 115 दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून 85 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. वाढत्या लोकवस्तीमुळे शहरात पाणी टंचाईची समस्या निर्माण होत आहे. त्यातच पाणी पुरवठा योजनेतील जलवाहिन्यांच्या देखभाल आणि दुरुस्ती कामासाठी पाणी पुरवठा बंद ठेवला जात असल्यानं ठाणेकरांना पाणी संकटाचा सामना करावा लागतो. घोडबंदर भागाचं गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालं असून येथे मोठमोठी गृहसंकुलं उभी राहिली आहेत. या संकुलांमध्ये पाणी टंचाईची समस्या जाणवते. ठाणे महापालिकेनं गेल्या काही वर्षांचा अभ्यास केलाय. त्यामध्ये शहरातील लोकसंख्येत 10 वर्षांनी 45% वाढ होत असल्याचं प्रशासनाच्या निदर्शनास आलं होतं. मुंबई महानगर क्षेत्रातील स्थान, पायाभूत सुविधा, क्लस्टर योजना याचा विचार करता शहरातील लोकसंख्येत भविष्यात मोठी वाढ होईल असा पालिकेचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका क्षेत्रात सद्यस्थितीत निर्माण होणारी पाणी टंचाईची समस्या तसंच भविष्यातील पाण्याची गरज लक्षात घेऊन प्रशासनानं पुढील 30 वर्षांचा म्हणजेच 2055 सालापर्यंतचं पाणी नियोजन आराखडा तयार केलाय. MCHI CREDAI या ठाण्यातील बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेनं आयोजित केलेल्या मालमत्ता प्रदर्शनाच्या कार्यक्रमात बोलताना ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी या आराखड्याचा उल्लेख केला होता. या आराखड्यातून शहराला पुढील 30 वर्षात प्रतिदिन 1116 दशलक्ष लिटर इतक्या पाण्याची गरज लागणार आहे. सद्यस्थितीत शहराला दररोज 616 दशलक्ष लिटर इतका पाण्याचा कोटा मंजूर असल्यानं वाढीव पाण्यासाठी पालिकेनं आतापासूनच प्रयत्न सुरू केलेत.